Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई विमानतळाचं कौतुक सगळेच करतात, पण विमानतळापर्यंत पोचेपर्यंतच लोकांचा अर्धा दिवस जायचा. प्रचंड ट्रॅफिक, टॅक्सी मिळायला देखील प्रॉब्लेम, दुसऱ्या शहरातून येताना तर आणखीनच हाल. पण आता अखेर नवी मुंबई विमानतळ सुरू होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. पण हे विमानतळ नेमकं कसं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? या विमानतळाबद्दलच्या काही खास गोष्टी आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत आणि विमानतळाची एक एक्सक्लुझिव्ह झलक सुद्धा बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. नवी मुंबईचं विमानतळ उभारण्यासाठी एकूण 1 लाख कोटींपेक्षा जास्त खर्च करण्यात आलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे एकूण 1160 हेक्टरवरती जे आहे त्याच्यात उभारण्यात आलेलं आहे. जगातील सर्वात मोठ्या लंडन इथल्या हिथ्रो विमानतळाशी त्याची तुलना जी आहे ती करण्यात येते. विमानतळावर 350 एअरक्राफ्ट पार्किंगची सुविधा देखील आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पर्यावरणपूरक म्हणजेच इको फ्रेंडली असणार आहे. त्यामुळे हरित ऊर्जेचा वापर आणि जलसंधारण यावरती विशेष भर आहे. AIचा सुद्धा याच्यासाठी वापर जो आहे तो ऑपरेशन्स भागात करण्यात येणार आहे. नवी मुंबई विमानतळामुळे मुंबई विमानतळावरचं 70% लोड जे आहे ते कमी होणार आहे. या नवीन एअरपोर्टबद्दलच्या ज्या 10 महत्त्वाच्या आणि स्पेशल गोष्टी आहेत त्या आपण आता बघूया. या विमानतळाचं उद्घाटन 8 ऑक्टोबर रोजी होणार असलं तरी इथून व्यावसायिक उड्डाणं डिसेंबरमध्ये सुरू होतील. कोणत्या कंपनीला विमान उड्डाणाचा पहिला मान मिळणार आहे हे अजून निश्चित झालं नाहीये. एअर इंडिया, इंडिगो व अकासा एअर या कंपन्या सध्या स्पर्धेत आहेत. दुसरी गोष्ट, या विमानतळाला 4 प्रवेशद्वार आहेत. अल्फा, ब्रावो व चार्ली अशी 3 सेंटर्स असतील जिथून सर्व देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय प्रवाशांचं व्यवस्थापन करण्यात येईल. विमानतळावर एकूण 88 चेक इन काउंटर्स असतील, त्यापैकी 66 ही पारंपरिक काउंटर्स आहेत तर 22 हे सेल्फ चेक इन काउंटर्स असतील. सुरुवातीच्या काळामध्ये या विमानतळावरून सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेमध्ये विमानांची जी उड्डाणं आहेत ती पार पडणार आहेत. या विमानतळाची क्षमता ही 40 ATM म्हणजेच एअर ट्रॅफिक मुव्हमेंट्स असून सुरुवातीला 10 ATM चालू असतील, म्हणजेच प्रति तास 10 विमानं उड्डाणं किंवा लँडिंग करू शकतील. या विमानतळावरती 4 टर्मिनल्स आणि 2 समांतर धावपट्ट्या आहेत, जी प्रत्येक धावपट्टी ही 3700 मीटर लांब आणि 60 मीटर रुंद आहे. सध्या केवळ एकच टर्मिनल आणि एक धावपट्टी जी आहे ती सुरू असेल. दुसऱ्या टर्मिनलचं डिझाईन प्रक्रिया जी आहे ती सध्या सुरू आहे. अदानी समूहानं पहिल्या टप्प्यात 20,000 कोटी रुपये गुंतवले असून दुसऱ्या टप्प्यासाठी 30,000 कोटी रुपये गुंतवले जाणार आहेत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची उभारणी ही दुबई किंवा हिथ्रो विमानतळासारख्या आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक केंद्रांप्रमाणे करण्यात आली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात या विमानतळाची प्रवासी क्षमता ही वार्षिक 2 कोटी इतकी असेल, जी पुढील काळामध्ये म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 वर्षांमध्ये 9 कोटींपर्यंत वाढली जाईल असं म्हटलं जात आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या प्रकल्पांतर्गत भारतातील सर्वात मोठं MRO केंद्र म्हणजेच मेंटेनन्स रिपेअर ओव्हरहॉल उभारलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 5 लाख मेट्रिक टन वार्षिक मालवाहतूक क्षमतेसह हे केंद्र कार्यान्वित केलं जाईल. अंतिम टप्पा सुरू होईल तेव्हा इथून वार्षिक 32 लाख मेट्रिक टन मालवाहतूक होईल. या विमानतळावरती कॅटेगरी 2 इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम बसवण्यात आली आहे, म्हणजे फक्त 300 मीटरपर्यंतची व्हिजिबिलिटी असली तरी सुरक्षित लँडिंग होऊ शकतं. दाट धुकं किंवा पावसाळ्यामध्ये अनेकदा फ्लाईट ज्या होतात त्या डिले होतात, कारण की काही दिसत नसतं, त्याच्यामुळे लँडिंग करता येत नाही. मात्र अशा वातावरणामध्ये सुद्धा ही सिस्टीम जी आहे ती उपयोगी पडेल. मुंबई विमानतळाचं जर आपण बघितलं तर तिथे लँडिंगसाठी 550 मीटरपर्यंतची व्हिजिबिलिटी जी आहे ती लागते. विमानतळ प्रशासनानं सांगितलंय की सध्या भारतात विमान प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी 64% प्रवासी हे जेनझी आणि मिलेनियल्स आहेत. ही पिढी डिजी यात्राचा वापर करून त्यांचं जे बोर्डिंगचा वेळ आहे तो ती वाचवत असते, रांगेत उभं राहणं ते टाळत असतात. त्यामुळेच अत्याधुनिक व सुरक्षित अशी डिजी यात्रा सुविधा जी आहे ती सुद्धा सुरू करण्यात आली आहे. यामुळे इमिग्रेशनच्या रांगांपासून प्रवाशांची काही प्रमाणात सुटका होणार आहे. गेट बाहेर सुद्धा कमी रांगा दिसतील. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती फूड कोर्टऐवजी फूड हॉल ही संकल्पना करण्यात आलेली आहे. प्रवाशांना वेगवेगळ्या काउंटरवर जाण्याची आवश्यकता आता भासणार नाहीये. त्याऐवजी ते एकाच वेळी अनेक आउटलेट्सवरून प्री ऑर्डर करू शकतात आणि त्यांना एकत्रितपणे त्यांची डिलिव्हरी जी आहे ती मिळेल. Wagamama Coco Cafe, Bombay Bond, KFC, Bombay Brassiere, Beirut, Pho यासारखे जे विविध फूड आउटलेट्स आहेत ते सगळे इथे उपलब्ध असणार आहेत. मॉलमधील फूड एरियाप्रमाणे या विमानतळावरती फूड हॉल असेल, म्हणजेच मध्ये बसण्याची व्यवस्था असेल आणि चारही बाजूला फूड आउटलेट्स असतील. तसंच विमानतळाच्या ॲपद्वारे बोर्डिंग गेटवर ऑनलाईन फूड ऑर्डर तुम्हाला करता येईल. विमानतळावरती ठिकठिकाणी भव्य आणि आकर्षक डिजिटल कलाकृती ज्या आहेत त्यासुद्धा पाहायला मिळणार आहेत. डिपार्चर गेटवरती 7 गोलाकार LED screens ज्या आहेत त्या बसवण्यात आल्या आहेत आणि तसंच आतमध्ये सुद्धा 2 डिस्प्लेज असणार आहेत. त्याचबरोबर भारतीय सांस्कृतिक आपली जी कला आहे ती सगळी कला किंवा ते सगळे आर्ट फॉर्म्स जे आहेत त्याचा सुद्धा एक डिस्प्ले जो आहे तो एअरपोर्टमध्ये असणार आहे आणि या स्क्रीन्सच्या माध्यमातून नागरिकांना या सगळे आर्ट फॉर्म्स जे आहेत ते बघता येणार आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? नवी मुंबईचं एअरपोर्टला येणं किंवा त्याचा वापर तुम्हाला होणार आहे का? का तुम्हाला इंटरनॅशनल एअरपोर्ट आत्ताचं मुंबईतलं जे आहे ते जास्त बरं पडणार आहे? या सगळ्याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.